नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला तर मग आज मी उदगीरला जाणार आहे. बघा आता उदगीर. हे बघा, आम्ही आता सध्या उड्डाणपुलावर आहे उदगीरच्या. आणि हे ह्यांनी केस कशामुळे राखलेले आहेत, हे तिरुपती बालाजीला जायचं आहे, त्यामुळे हे तिथंच काढायचे आहेत केस. ते नवस आहे तिरुपती बालाजीचा. आता जाणारच आहे, ह्यांचे काम चालू असल्यामुळं नाही जाणं होत. चार आठ दिवसात, नाहीतर महिना बी लागू शकते, पंधरा दिवस पण लागू शकते. हे आता आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो आहे. परत घरी निघालो, घरी आलो, अंधार पडला. नंतर काय मग काय करावं काय करावं म्हणून शेवाया खिचडीच करावं म्हणलो. मग थोडंसं तेल टाकून मी शेवाया भाजून घेत होते. तेवढ्यात त्यांनी आले, मी हलवतो म्हणले, बरं म्हणले, मी भाजतो म्हणले, भाजा म्हणले, भाजून द्या म्हणले. तोपर्यंत मी लसूण आणि कांदा चिरून घेतले आणि ह्याने थोडंसं शेवाया परतून दिले. हे बघा, शेवाया भाजून घेतलेले आहेत मी आणि ह्यांनी पण थोडीशी मदत करू लागले. छान भाजून घेतले आहे. आता आपण शेवायाची खिचडी करणार आहे. तुम्ही कोण कोण खाल्लो आहे सांगा बरं शेवायाची खिचडी. एकदम छान आणि मस्त करणार आहे खमंग. तेल टाकून घेतलेलं आहे मी थोडंसं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकले. आता हे मोहरी कडकड असं वाजली की मगच आपण ह्यामध्ये दुसरं टाकणार आहे लसूण कांदा. आणि तुम्हाला सांगते मी, आमच्या गावाला काय कोथिंबीर वगैरे भाजीपाला वगैरे नाही मिळत. जरी आम्हाला आणायचं म्हणलं तर आम्हाला उदगीरला किंवा देवणीला जावं लागतंय, तरच आम्हाला भाजीपाला मिळतंय, नाहीतर नाही मिळत.
शेवाया भाजून घेतले मी. आता शेवायाची खिचडी करणार आहे.
आणि एखादी जर आलं तर चार आठ दिवसाला पण येऊ शकतंय
थोडंसं तेल टाकून भाजून घेतले. त्याच्यात जिरे मोहरी टाकून तडका मारून जिरे मोहरीचा तडका दिलेला आहे.
विकायला, पण चार दिवस आठ दिवसाला एक वेळेस येतंय भाजी विकायला.
हे बघा,
आणि घेतलं तरी पण खराब होऊन जाते, मग वाळतंय, कधी हे होतंय, नासतंय.
आता ह्याच्यामध्ये थोडासा लसूण टाकणार आहे वाटून घेतलेला.
हे बघा आता लसूण टाकून घेतलेला आहे मी.
लसूण लाल झाला की मग लगेच
आणि दाताच्या दवाखान्यात गेलो होतो आम्ही उदगीरला.
कांदा टाकून टाकून घेणार आहे.
दाताचा थोडं प्रॉब्लेम झालेला आहे पुढल्या, असं पान पाणी वगैरे नाही लागू देत, झणझणाट होते. तरी आता मी हे कांदा टाकून घेतलेला आहे आणि छानपैकी भाजून घेणार आहे आता तळून.
कांदा लाल झाला की मग लगेच थोडीशी मिरची पावडर, हळदी पावडर टाकून घेणार आहे.
आणि एकदम छान आणि टेस्ट अशी शेवायाची खिचडी करणार आहे.
कांदा परतून घेते आता लाल होईपर्यंत.
आणि आमच्या गावाकडं अशीच खिचडी बनवतात शेवायाची.
जास्त पण करपलेला नाही छान लागत.
लहान असताना तर आमची आई म्हणायची मॅगी आहे मॅगी खावा म्हणून आम्हाला द्यायची शेवायाची खिच छान करून.
छानसं भाजू द्यायचं आता कांदा लाल होईपर्यंत.
आणि मॅगीला काय करता एवढी छान होते शेवायाची खमंग खिचडी लागते.
आणि छान खमंग शेवयाची खिचडी करायची आज आपल्याला.
आणि कोणी कोणी खाल्लो आहे बघा शेवायाची खिचडी.
भाजून घेतल्यात मी शेवया,
हे बघा शेवाया किती छान भाजून घेतलेल्या आहेत.
थोडंसं तेल टाकून भाजून घेतले आहेत.
थोडंसं तेल टाकून मगच भाजून घ्यायचं, जास्त करपायचं पण नाही, करवट लागते नंतर. आता आपला कांदा परतुलेला आहे, थोडासाच लाल होऊ द्यायचं, जास्त नाही होऊ द्यायचं, पुढं नाही जाऊ शकत कांदा, म्हणजे करवट लागते बा खिचडी. आपल्याला छान बनवायची आहे. बघा आता कांदा परतलेला आहे.
हे बघा आता कांदा मस्तपैकी लाल व्हायला लागला.
कांदा भाजायला वेळच लागते तेलामध्ये आणि त्यातनं गॅस पण बारीक चालतंय.
जास्त पण लाल असं जास्त पण करपलेला छान नाही लागत.
हे बघा आता आपला कांदा लाल छान व्हायला लागला.
आता छान तळायला तळायला लागलाय.
आता थोडंसं पाणी टाकून घेते. थोडंसं म्हणलं तर एक तांब्या पाणी टाकून घेणार आहे ह्यामध्ये.
छानपैकी तळून घेतली आहे मी. आता आपली फोडणी छान कडक बन बनलेली आहे. हो का. आता मी ह्याच्यात हळदी पावडर, मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकणार आहे.
त्या अगोदर पाणी टाकण्याच्या अगोदर थोडंसं मीठ, मिरची पावडर आणि थोडंसं मीठ, मीठ जे आहे ते मिठाचं प्रमाण थोडं कमी घेणार आहे, कारण की आपल्या शेवयामध्ये मीठ अगोदरच राहतंय, त्यामुळं थोडंसं मीठ घेतले आहे.
जास्त नाही, का की शेवया शेवयामध्ये अगोदरच मीठ राहते. आता हे पूर्ण हलवून घेणार आहे छानपैकी. मस्त खमंग करणार आहे खिचडी.
मिरची पावडर आणि हळदी पावडर आणि थोडंसं मीठ घेऊन फोडणीमध्ये टाकून थोडं परतून घ्यायचं आहे. नंतर मग पाणी टाकणार आहे. एक तांब्या पाणी घ्यायचं.
पूर्ण मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे मी.
तेवढ्या शेवायाला एक तांब्या पाणी परफेक्ट होतंय माझ्या अंदाजानं तर.
फोडणी फोडणी पण चांगली कडक बसलेली आहे. आता यामध्ये मी एक तांब्या पाणी टाकणार आहे. हो का,
हे बघा, मी एक तांब्या पाणी घेऊन टाकत आहे त्यामध्ये.
कलर तर बघा किती छान आलेला आहे.
किती छान आणि किती कलर किती सुंदर आलेला आहे पहा. आणि हे तेल किंवा ऑइल हे क्रीती गोल्ड आहे.
आता ह्या पाण्याला मी उकळी येईपर्यंत थांबणार आहे. उकळी आल्यानंतर मी हे शेवया टाकणार आहे भाजून घेतलेले आपण.
आता ह्या
आता उकळी आल्यावरच आपण हे शेवया टाकू शकतो.
आपण फोडणी दिलेल्या पाण्याला उकळी उकळी आली खळखळ खळ मगच आपण त्यामध्ये शेवाया टाकू शकतो.
असं टाकलं की मग सगळ्या बुडाला जाऊन बसतात लवकर. आता उकळी येईपर्यंत आपण वाट बघूया.
त्या अगोदर जरी टाकलं तर चिखलासारखा भात होते, त्यामुळे खिचडी चिखलासारखी होते.
हो का, छान उकळी आलेली आहे. आता आपल्या ह्या
त्यामुळे हे पूर्ण उकळी येऊ देऊन मगच आपण त्यामध्ये शेवया थोड्या थोड्या करून टाकणार आहे.
फोडणी दिलेल्या पाण्याला मस्तपैकी उकळी आलेली आहे. हो का, खळखळ उकळी येऊ द्यावं लागते.
बघा, आता उकळी आलेली आहे.
आता आपण हे भाजलेल्या शेवया ह्यात टाकायचे.
आता मी थोड्या थोड्या शेवया हे भाजलेल्या त्यामध्ये टाकून घेणार आहे.
आपली छानपैकी खिचडी तयार होते. हो का,
हो का, आणि एका जागी नाही टाकायचं, सगळीकडे टाकायचं, म्हणजे सगळ्या शेवया आपल्या शिजून निघत्या ना. हो का, थोड्या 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 घेऊन टाकायचं टप्प्याटप्प्यानं. एक वेळेस धडधड वताय नाही जमत. आणि आपली खिचडी कशी छान आणि टेस्ट होणार आहे ह्या फोडणीवरूनच समजून घ्यायचं.
कोण कोण खाल्लंय सांगा बरं असे छानपैकी खिचडी शेवयाचे, भाजलेले शेवयाचे बघा.
आणि कोणी कोणी खाल्लं आहे त्यांनी कमेंट करा, सपोर्ट करा. आमच्या गावाकडचे व्हिडिओ बघत राहावा नवीन छान छान. असे थर घालू घालू घ्यायचं बरं टप्प्याटप्प्यानं. का सगळीकडं टाकून घ्यायचं छान.
हे एकावर एक थर घातलेले आहेत आपण. बघा किती छान उकळी मारू लागली आहे. आणि आपल्या शेवया पूर्ण शिजवून घेणार आहे आता मी. नाजूक हाताने हलवून घ्यायचं, शेवया पण नाजूक राहतात. हो का. आणि शेवयाची शेवया जर शिजायला लय वेळ नाही लागत, एक उकळीमध्ये शिजून निघतात. हे बघा कलर पण खूप छान आला आहे आणि वास पण लई छान यायला लागलाय.
चांगली उकळी यायला लागली. आता शेवया शिजवून घ्यायचं आपल्या हे शेवयाची खिचडी छानपैकी.
सुगंध खमंग असा वास यायला लागलाय.
आणि कोथिंबीर काय मिळत नाही आमच्या गावाला, आम्हाला तालुक्याला जावं लागतंय मग.
शेवाई भाजून घेतल्यामुळं पण आणि फोडणी पण छान बसली आहे आपली. तरी मग मैत्रिणींनो
बघा आपली खिचडी किती छान झाली आहे शेवयाची, एकदम छान आहे,
आपल्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा, कमेंट करा.
मस्तपैकी शिजवून घेतली आहे.
हे का छान शिजले आहेत शेवया आपल्या. कलर पण खूप छान आला आहे. आणि जे तांब्यावर पाणी टाकलेलं होतं ते परफेक्ट झालं आहे.
आता ह्याच्यात थोडासा मॅगी मसाला टाकणार आहे,
आता थोडंसं मॅगी मसाला टाकून घेते मी. वासाहून तर समजले की आपली खिचडी छान आणि टेस्ट बनली आहे.
हलवून घेणार आहे थोडं. खिचडी तर खूप छान झाली आहे आपली, मस्त आणि टेस्ट,
खमंग असा वास यायला लागलाय. आता मी मॅगी मसाला टाकलेला आहे थोडासा.
सुगंध छान येत आहे.
आता थोडंसं वाफ देऊन घेते मी. हे बघा, तुमच्या अंदाज अंदाजानं पाणी पण टाकू शकता
थोडी वाफ देऊन घेते आता.
आणि शेवया पण टाकू शकता. आता मी थोडंसं वाफ घेऊन घेते, वाफ देऊन घेते.
का वाफ घे देऊन घेतलेली आहे मी.
वाफ देऊन घेतलेली आहे मी थोडी. आपल्या शेवया परफेक्ट शिजल्या आहेत. आता मी थोड्या प्लेटामध्ये काढून घेते. हे बघा किती छान झाला आहे शेवयाची खिचडी, मस्त झाली आहे.
खूप खूपच खमंग असं झाली आहे. वास तर भरपूर छान यायला लागलाय, सुगंध. तरी कुणी कुणी खाल्ला आहे सांगा बरं कमेंटमध्ये. चमचा घेतले आहे मी हे मॅगीचा. चला, लाईक करा, सपोर्ट करा आणि अशाच खिचडी गरम गरम तुम्ही पर करून खावा. एकदम छान आणि टेस्ट गावाकडच्या पद्धतीने. चला मग, बाय. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.